नमस्कार मंडळी, चला तर मग पाहूया आजचे चालू घडामोडींचे भन्नाट प्रश्न. तयार आहात ना? मग सुरू करूया तुमचा जी के चॅलेंज. प्रश्न एक. भारतामधील कोणते शहर रिअल टाईम पूर अंदाज प्रणाली सुरू करणारे पहिलं शहर ठरलंय? बरोबर उत्तर आहे चेन्नई. ही प्रणाली शहरातल्या तलाव, नद्या आणि नाल्यांमधील पाण्याची पातळी रिअल टाईममध्ये मोजून पुराची पूर्वसूचना देते. कमालच ना? प्रश्न दोन. राष्ट्रीय एकता दिवस दरवर्षी कधी साजरा होतो? एकतीस ऑक्टोबर. एकतीस ऑक्टोबर रोजी आपण साजरा करतो राष्ट्रीय एकता दिवस, देशातील एकतेचं प्रतीक. प्रश्न तीन. राष्ट्रीय एकता दिवस कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? उत्तर, सरदार वल्लभभाई पटेल. अगदी योग्य. सरदार पटेल भारताचे पहिले गृहमंत्री आणि लोहपुरुष म्हणून ओळखले जाणारे व्यक्तिमत्व. प्रश्न चार. पंतप्रधान मोदी यांनी बाविसाव्या आसियान भारत शिखर परिषदेत कोणतं वर्ष आसियान भारत सागरी सहकार्य वर्ष म्हणून घोषित केलं? उत्तर आहे दोन हजार सव्वीस. या उपक्रमामुळे भारत आसियान देशांमध्ये सागरी क्षेत्रातील सहकार्य अधिक मजबूत होणार आहे. प्रश्न पाच. मोदीज मिशन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे बर्गेश देसाई. बरोबर ओळखलत, मोदीज मिशन हे पुस्तक बर्गेस देसाई यांनी लिहिलं आहे. प्रश्न सहा. दरबार मऊ ही जुनी परंपरा पुन्हा सुरू करण्याची घोषणा कोणी केली? उत्तर, मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला. होय, जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी ही परंपरा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. प्रश्न सात. I T vision दोन हजार एकतीस योजना कोणत्या राज्याने सादर केली? उत्तर, केरळ. केरळ सरकारने ही योजना सादर केली आहे, ज्याचा उद्देश आहे वीस हजार कोटींची स्टार्टअप गुंतवणूक आणि हजारो नवीन उद्योग. प्रश्न आठ. औरंगाबाद रेल्वे स्थानकाचे नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? उत्तर, छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन. अभिमानाचा क्षण. आता औरंगाबाद रेल्वे स्टेशनचं नाव आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न नऊ. बहरीन येथे झालेल्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत भारतासाठी जागतिक विक्रम कोणी केला? उत्तर, प्रतिस्मिता बोही. वाह, प्रतिस्मिता बोही हिने वेटलिफ्टिंगमध्ये नवीन जागतिक युवा विक्रम प्रस्थापित केला, भारताचं नाव उज्ज्वल केलं. प्रश्न दहा. भारताच्या परकीय चलनसाठ्याने कोणता टप्पा पार केला आहे? उत्तर आहे सातशे अब्ज युएसडी डॉलर. भारताचा फॉरेक्स रिझर्व्ह आता सातशे अब्ज डॉलरच्या पुढे गेला आहे. प्रश्न अकरा. नवीन चिल्ड्रन्स बुकर प्राईजसाठी बक्षीस रक्कम किती ठेवली आहे? उत्तर आहे पन्नास हजार पाऊंड. बरोबर उत्तर. बुकर प्राईज फाउंडेशनने नवीन चिल्ड्रन्स बुकर प्राईजसाठी पन्नास हजार पाऊंड इतकी बक्षीस रक्कम जाहीर केली आहे. कसे वाटले हे प्रश्न मंडळी? तुम्ही किती बरोबर उत्तरं दिलीत ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी रोचक जी के अपडेटसाठी फॉलो करा जी के पी मराठीला. धन्यवाद.